भीम पुण्याई आमच्यावर.
चला लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, आपला लाईव्ह चालू झालेला आहे. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हमध्ये, कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्हला लाईक करा. चाय पाणी झाला का सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हमध्ये, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि नवीन असताल तर चॅनलला सब करा. म्हणजे चॅनलला सब केलं की आपल्या तुम्हाला माझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील.
अरे, लाईट नव्हती की ते चार्जर याला फिक्स असते.
कशाच आहे ते?
याचंच आहे ते. रिंग लाईटचं.
चला चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. YouTube family. या लवकर लवकर लाईव्हमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा. चला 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 लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. काय करू माय, लाईव्हला कोणी येतच नाही. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. पटापट लाईव्हला या, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. हाय हाय दादा, तुम्हाला पण. लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
इंग्लिशमध्ये नाव आपण परत मराठी.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. सर्वांना जय भीम, जय शिवराय. लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी. हाय तुम्हाला पण.
निळं वादळ कोणाचं चॅनल?
निळं वादळ म्हणले मी तुम्हाला.
निळं निळं पापड.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. फॅमिली, सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सब करा.
निळी शान.
निळी शान नाही, निळं वादळ सांग.
निळं वादळ.
चला लवकर लवकर. हा.
निळं वादळ.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब फॅमिली. चाय पाणी झाला का सगळ्यांचा?
निळं वादळ.
सगळ्यांनी कमेंट करून सांगा, सगळ्यांचा चाय पाणी झालाय का? बाकी सगळ्यांचं काय चाललंय?
निळं वादळ.
कसे आहे तुम्ही सर्वजण? आणि लाईकच करत नाही तुम्ही. लाईक डन करा सगळ्यांनी.
निळं वादळ.
लाईव्हला लाईक करा, लाईक करा. इथं लाईकचं बटन दिलेलं आहे, तिथून लाईव्हला लाईक डन करा.
निळं वादळ.
स्क्रीनवर टच करा दोन वेळेस, लाईक होऊन जाईल. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
निळं वादळ.
लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. राधे राधे. राधे राधे आपको भी. आपका स्वागत है मेरे चैनल में यूट्यूब फैमिली. आप सभी का चाय पानी हो गया क्या? कमेंट करके जरूर बताना.
निळं वादळ.
लाइक कर दो, लाइक कर दो सब जन जल्दी जल्दी. Like done, thank you. Like done कर दिया इसके लिए आपका thank you भाई साहब. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. लाईव्हला लाईक. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तो चॅनलला सब करा. आप कहाँ से हो? मेरा लाइव मुंबई. आप कहाँ से देख रहे हो, कमेंट करके जरूर बताना. चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली. यूपी.
जवलान से हूँ.
मयूर वादळ हाय एक मयूर वादळ चॅनल हाय एकच आहे.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या. आपको सबस्क्राईब कर दिया.
मयूर वादळ
Okay, thank you.
काही तर बरेच चॅनल, चार पाच चॅनल.
चला लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्धा तास का तुम्ही फक्त सांगा, तुमच्या याला बसायला सांगा.
ते तू असल्यावर तरी येत मी असलं की येत नाही. त्याला पण बघ ते चेक कर.
नाही, आता बसणार नाही.
शहाणे त्याच्यात त्याला जे येते बाया माणूस खाऊन.
आपण कुठून बोलत आहात? आम्ही मुंबईहून बोलत आहे.
आधी किती जण आलते?
आम्ही मुंबईहून बोलत आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. चाय पाणी झाली का सांगा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे archana yt. Archana चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला चला लवकर लवकर. पण कुठून? मुंबईतून. आम्ही मुंबईतून ठाण्यातून बोलतोय. स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मराठीमध्ये कमेंट करा, मराठीमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा. हिंदीमध्ये कमेंट करा तरी चालेल, इंग्लिशमध्ये करू नका. इंग्लिशमध्ये कमेंट कुणीच करू नका, मराठीमध्ये करा. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तुमचं सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहे तुम्ही सर्वजण? सकाळचं चाय पाणी झालंय का सांगा.
ठाणे आणि मुंबई अलग अलग आहे. ठाणे आणि मुंबई अलग अलग आहे, पण ठाण्यामध्ये ठाणा आणि मुंबई, नवी मुंबई अलग आहे, जुनी मुंबई अलग आहे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईक करा, तुम्ही लाईकच करत नाहीत युट्यूब फॅमिली. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. तुम्ही लाईक करता तर आपली जी नवीन युट्यूब फॅमिली आहे ती आपल्या लाईव्हला जॉईन होईल. त्यासाठी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. राधे राधे, राधे राधे. स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा. वर आपले नाव नाही, नाव तर सांगा. अर्चना नाव आहे, अर्चना. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
कोणी वाकड्या नजरेनं डोळे बाहेर काढू त्याला करू आंधळा तवा उडतो धुरुडा.
दीपाली ताई, स्वागत आहे लाईव्हला. तुमच्या आर्ची तेच ना?
डोळे बाहेर काढू त्याला करू आंधळा तवा उडतो धुरुडा.
नाही नाही, ते काही नाही, आमचं चॅनलचं नाव नाही.
गर्वानं
दीपाली ताई, लाईव्हला लाईक करा.
फुलडा.
चाय पाणी झाला का तुमचा? स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. 5 नंबरला लाईक डन, thank you. लवकर लवकर लाईव्हला या सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं. या चहा प्यायला ताई. मी आताच चहा पिला, तुम्ही चाय पिऊन घ्या. चाय प्यायला बोलवल्याबद्दल धन्यवाद. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
गर्वानं फडकतो गव्हा झेंडा तो निळा. गर्वानं फडकतो गव्हा झेंडा तो निळा.
अहो, तुमचं नाव अर्चना आणि अर्चना म्हणजे पूजा असं म्हणताय का? मला वाटलं तुम्ही अजून विचारताय पूजा अर्चना कोण आहे का? चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकर लवकर. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण आपला लाईव्ह करून बघताय, नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील, तुम्हाला लाईव्ह ढूंढायची गरज लागणार नाही. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला पटापट पटापट.